आजची ही पत्रकार परिषद आहे ही आज सन्माननीय या महाराष्ट्र राज्याचे भारतीय जनता पक्षाचे एक ज्येष्ठ नेते आणि आमच्या महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब आणि या जिल्ह्याचं ज्यांच्याकडे पालकत्व आहे त्या आमच्या चव्हाण साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आज 19 तारीख आहे. उद्या सकाळपासनं पुढील साप्ताहिक म्हटलात तरी हरकत नाही, पूर्ण 7, 8, 9 दिवस जेवढं जमेल तेवढे लोकोपयोगी कार्यक्रम उद्यापासनं सुरुवात होणार आहेत. 1 तारीखला या कार्यक्रमांची ही समाप्ती होईल. 1 तारीखला कार्यक्रम चालू होतील सावंतवाडी येथून, सावंतवाडी शहरातून आणि त्याची समाप्ती कार्यक्रमची होईल दोडामार्ग शहरामध्ये. <clears throat> मला असं सांगावंसं वाटतंय की सावंतवाडी मतदारसंघातील लोकांसाठी आरोग्याच्या सुविधांचा प्रश्न हा खूपच अतिशय चिंताजनक आहे, असे अनेकदा मी स्वतः जवळून अनुभव घेतला आहे. मी भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून असा माझा स्वतःचा एक अनुभव आहे. या विषयासाठी भविष्यात काय करायचे या अनेक गोष्टी मनात निश्चित मी आणि माझ्या सर्व नेते मंडळींकडनं मी मार्गदर्शन घेतच आहे. त्याचप्रमाणे माझ्या एका दोडामार्गच्या दौऱ्यामध्ये एक हेवाळे गाव आहे, त्या गावामध्ये आम्ही गेलो होतो. त्या पंचक्रोशीतील अनेक असंख्य लोक त्या ठिकाणी थांबली होती. त्या भेटीदरम्यान एक वृद्ध काकाने माझ्या समोर डोळ्यात त्यांनी अश्रू भरले आणि त्यांनी रडता रडता बोलले की त्यांचा मुलगा डेथ झाला आणि तो डेथ झाला असताना त्याचं पोस्टमार्टम करत असताना त्याचा मृतदेह शिवण्यासाठी किंवा तपासण्यासाठी जी यंत्रणा पाहिजे ती यंत्रणा सुसज्ज नव्हती आणि एका ग्रामीण भागात ती व्यक्ती होती आणि त्या ठिकाणी साधा धागाही त्या ठिकाणी आणि त्याची जी परिस्थिती अशी होती की तो मुलगा, दुसरा मुलगा त्यांचा मृतदेह त्यांच्या खळ्यामध्ये ठेवण्यात आला, घराच्या अंगणामध्ये. दुसरा मुलगा मुंबईवरून येत होता. अक्षरशः त्याची बॉडी जी होती ती त्यांच्या घराच्या समोर होती आणि आरोग्य विभागाकडनं त्यावेळी थोडीशी गलथानपणा झाली तर त्यावेळी ॲम्ब्युलन्सची सुद्धा सुविधा त्या ठिकाणी नव्हती. असे असंख्य प्रसंग हजारो लोकांमध्ये येत असतात. हा मी एक छोटासा प्रसंग सांगितला. त्याचप्रमाणे मला थोडंसं जास्त बोलण्यापेक्षा कार्य करायला आवडतं आहे आणि त्या कार्यातला एक भाग म्हणून मी आरोग्याच्या ज्या अडचणी आहेत अनेकांना आजपर्यंत मदत केली. भारतीय जनता पक्ष म्हणून अनेक लोकांसाठी तळागाळातील कार्य केलं.
अनेक आरोग्य केंद्रांना आम्ही अनेक वस्तू प्रदान केल्या. दोडामार्गच्या आरोग्य विभागाला अनेक वेळा तिथे काही गोष्टी कमी होत्या, त्या त्या आम्ही पुरवल्या. सन्माननीय जिल्ह्याचे पालकमंत्री आणि आमचे लाडके कर्तव्यनिष्ठ नेते माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसाला शुभ दिवस आहे आणि या शुभ दिवसाच्या निमित्ताने आम्ही एक संकल्प केला आहे. भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याने संकल्प केलेला आहे. एक दोन नाही तर 6 ॲम्ब्युलन्स या मतदारसंघासाठी सावंतवाडी, दोडामार्ग आणि वेंगुर्ला, 17 जिल्हा परिषद आणि 3 शहरं या 20 ठिकाणांसाठी आपल्या गोरगरीब जनतेसाठी, तळागाळातील लोकांसाठी ज्यावेळी एखादी अडचण होते, ज्यावेळी अडचण झाल्यानंतर ॲम्ब्युलन्सची आठवण येते आणि ॲम्ब्युलन्स नसते, त्यावेळी कुठेतरी शहरामध्ये गावातील व्यक्तींना फोन करावा लागतो आणि ॲम्ब्युलन्स येईपर्यंत तो रुग्ण दगावतो. मला असं वाटतं आजपर्यंतच्या इतिहासामध्ये असंख्य वेळा असं घडलेलं आहे. त्यामुळे आंबोलीपासून साधारण या कोलगावच्या तिट्यापर्यंत आणि इकडे बांद्यापासून ते दोडामार्गपर्यंत, ते चिपी एअरपोर्ट, भोगवे इथपर्यंत मला असं वाटतं की हा अंतर खूपच मोठा आहे आणि अंतरामध्ये अंतर कट करून हॉस्पिटलपर्यंत येईपर्यंत अनेक दुर्घटना घडलेल्या आहेत. हे सर्व पाहता आम्ही 26 तारीख संध्याकाळी ठीक 4 वाजता, गुरुवार आहे त्या दिवशी, सन्माननीय आमच्या या जिल्ह्याचे पालकमंत्री साहेब रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम होईल. त्याच्यामध्ये <clears throat> उद्घाटक म्हणून सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब असतील. त्याचप्रमाणे कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून सन्माननीय नारायणराव राणे साहेब असतील. त्याचप्रमाणे आमच्या या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय प्रभाकरजी सावंत आणि भारतीय जनता पक्षाचा प्रत्येक पदाधिकारी, प्रत्येक तळागाळातील कार्यकर्ता, सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, माजी झेडपी सदस्य, पंचायत समिती सदस्य, जेवढी भारतीय जनता पक्षाची फळी आहे आणि जी लोक पक्षविरहितसुद्धा असतात, अशी सर्व लोकांना आम्ही निमंत्रित करणार आहोत. रुग्णसेवा हीच जनसेवा आहे असं मी मानतो. माझ्या मतदारसंघातील लोकांसाठी माझ्या जनसेवा सतत चालू राहण्यासाठी विकासातले झपाटलेलं आपण असं काम करणं हे कालाची गरज आहे आणि आम्ही त्याप्रमाणे कार्य करत राहणार.